डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. या गजरात श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाची 29वी पालखी परिक्रमा रविवारी तीर्थक्षेत्र अक्कलकोटहून मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रस्थान झाली आहे. संस्थापक अध्यक्ष जनमेजय राजे विजयसिंह राजे भोसले आणि कार्यकारी अध्यक्ष अमोल राजे जनमेजय राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 28 वर्षांपासून ही परिक्रमा काढली जाते. यंदाच्या परिक्रमेचा शुभारंभ श्री वटवृक्ष स्वामी मंदिरात आणि श्री स्वामी समर्थ समाधी मठात पादुका पूजन करून करण्यात आला. पदपथावरून राजे फत्तेसिंह चौक, सोन्या मारुती चौक, वीर सावरकर चौक, मेन रोड, कारंजा चौक आदी मार्गावरून पालखीतून सोलापूरकडे रवाना झाली. मार्गातील विविध मंदिरांमध्ये आरत्या, कीर्तन आणि सेवा सोहळ्यांनी भक्तिमय वातावरण अधिक रंगतदार झाले. हजारो स्वामी भक्तांनी दर्शनासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. 16 नोव्हेंबरला मंगळवेढा येथे प्रस्थान झाली, तर 18 नोव्हेंबरला सांगली जिल्ह्यात पालखी प्रवेश करणार असून पुढील 8 महिन्यात महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा आणि इतर राज्यातील विविध भागांमधून परिक्रमा होणार आहे. अन्नछत्र न्यासाकडून सामाजिक आणि धार्मिक उपक्रमासोबतच akkalkot येथे उभारण्यात येणाऱ्या भव्य 5 मजली महाप्रसाद गृहाच्या कामास गती देण्यात आली असून भाविकांसाठी उत्तम सेवा सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.